पावसाळ्यात नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागू नये यासाठी आमदार सुभाष बापू देशमुख यांनी मनपा अधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन पावसाळापूर्व कामाचा आढावा घेतला. शहर दक्षिण मतदारसंघातील प्रलंबित कामे लवकर पूर्ण करण्यासंबंधीची सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना केली. योग्य दाबाने पाणी पुरवठा, नवीन विद्युत खांबे उभारणे, लाईटची सुविधा, हद्दवाढ भागात पावसाचे पाणी घरात जाऊ नये यासाठी स्ट्रॉम वॉटर लाईन करून पाणी वाहून जाण्याची व्यवस्था करणे, ज्या ठिकाणी ड्रेनेज लाईन खराब अथवा निकामी झाली आहे अशा ठिकाणी चेंबर कव्हर बसवून लेव्हल करणे, नाली सफाई, कचरा प्रश्न, प्रतापनगर व लोकुतांडा भागातील सांडपाण्याची योग्य व्यवस्था करणे अशा अनेक प्रश्नांवर सकारात्मक चर्चा झाली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त भगत मॅडम, मच्छिंद्र घोलप, शहर दक्षिण मतदारसंघातील मनपाचे विभागीय अधिकारी, इंजिनियर, मनपा लाईट विभागचे कर्मचारी आदी उपस्थित होते.